बोला, तो रावणाला मारण्याकरता. नरसिंह अवतार झाला तो हिरण्यकश्यपूला संपवण्याकरता. दत्तात्रयांचा अवतार कुणाला संपवण्याकरता झाला? बोला. हा, याच्यामध्ये कुठल्या माणसाला, कुठल्या राक्षसाला त्यांनी संपवलं नाही, तर हा अवतार आहे, हा अहंकाराचा नाश करणारा अवतार आहे. विठाला विठाला. अभिमानाचा नाश करणारा अवतार म्हणजे दत्तात्रयांचा अवतार आहे. इथं अभिमान नष्ट होतो महाराज, आणि त्याच्याकरता हा अवतार आहे दत्तरायांचा. चला, काय प्रसंग आहे. एक दिवस भगवान परमात्मा आणि पार्वती माता बसलेली असताना पार्वती मातेने विचारलं, देवा या सृष्टीमध्ये असं काय आश्चर्य तुम्हाला काय आतापर्यंत काय जाणवलं का, दिसलं का? म्हणजे एक घटना मी पाहिली की अत्री ऋषींची जी अनुसूया आहे ती एवढी पातिव्रता धर्म तिच्या जीवनामध्ये प्रबळ आहे की या सृष्टीमध्ये तिच्या सारखं सामर्थ्य कोणात नाही. आता भगवान शंकर कोणाची स्तुती करतात? कोणाची? अनुसया मातेची. आता एखाद्या घरातल्या एखाद्या माणसाने दुसऱ्या बाईची स्तुती केली, आपल्या बाईला सण होईल, आपल्या पत्नीला, लगेच महाराज काय मत्सर निर्माण झाला, द्वेष निर्माण झाला. म्हणे हे माझं खोटं वाटत असेल तर नारद तुम्हाला प्रत्यक्ष सांगते. म्हणे ठीक आहे. महाराज कंबर कसूनच बसल्या, येऊ द्या त्या नारदांना फक्त. नारद महर्षींचं तेवढ्यात आगमन झालं. नारायण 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 नारायण. विण्याचा आवाज, चिपलीचा आवाज, भजनाचा आवाज आला आणि पार्वती मातेने तिकडं पाहिलं. बघितल्यानंतर नारदांची स्वारी येते. नारदांना महाराज त्या ठिकाणी नमस्कार केला, विचारलं सगळं महाराज. तेव्हा नारदांनी पण सुद्धा त्याच गोष्टी सांगितल्या. पार्वती माता विचारते, नारद महर्षी सांगा, या सृष्टीमध्ये आमच्यासारख्या किंवा आमच्यापेक्षा कोणी श्रेष्ठ आहेत का? आम्ही देवांच्या स्त्रिया आहेत, आमच्यापेक्षा कोणी श्रेष्ठ आहे? नारदांनी सांगितलं, एक असं मी मृत्यूलोकामध्ये दृश्य पाहिलं, अत्रींची पत्नी अनुसूया त्या ठिकाणी तुमच्यापेक्षा श्रेष्ठ आहे. वाईट वाटलं महाराज.
एखाद्या बाईची स्तुती दुसऱ्या बाईला सहन होत नाही महाराज. मत्सर निर्माण होतो, माझ्यापेक्षा श्रेष्ठ, माझ्यापेक्षा श्रेष्ठ. महाराज खूप वाईट वाटतं. तिघींना महाराज त्या ठिकाणी तिघींची चर्चा झाली, तिन्ही देवी आणि तिघींची चर्चा झाली. ते काय जास्त विस्तारात सांगत नाही, तुम्ही कथा ऐकलेली आहे. तिघी एकत्र आल्या महाराज, चर्चा झाली. नारदाने विचारलं, याच्यातून आम्ही श्रेष्ठ आहेत आणि ती कमी होण्याकरता काय उपाय केला पाहिजे? नारदाने सांगितलं, एवढंच करा. काय करा, तुमच्या मालकाला तिघांना पाठवा आणि तिचं सत्व हरण करा, म्हणजे तिच्याकडे इच्छा भोजन मागा. म्हणजे काय करायचं महाराज सांगतात बघा, पतिव्रता स्त्री ही तिच्या पतीशी अनन्य असते. तुम्ही इच्छा भोजन मागायला सांगा आणि ते मागत असताना सुद्धा विवस्त्र निर्वस्त्र होऊन मागा. म्हणजे ठीक आहे. अगोदरच महाराज ज्वाला लागलेली की आमच्यापेक्षा श्रेष्ठ, आमच्यापेक्षा श्रेष्ठ. आणि तेवढ्यामध्ये महाराज या तीनही देवांना आग्रह केला, आपापल्या राण्यांनी पत्न्यांनी आग्रह केला. आता स्त्री हट्ट, बाल हट्ट आणि राजहट्ट पुरवावा लागतो, बरोबर की नाही? या तिन्ही स्त्रियांनी सांगितल्यानंतर तिन्ही देव महाराज ब्राह्मणाचं रूप धारण करून अत्री ऋषीच्या आश्रमात जातात. गेल्यानंतर आवाज दिला, कोणी आहे का? आणि तेवढ्यामध्ये महाराज पुढे अनुसया माता येते, आलं, विचारलं काय पाहिजे? आता ही वेळ जेवणाची आहे, या आपल्याकरता भोजन बनवतो. म्हणजे ठीक आहे, आम्हाला भोजन पाहिजे पण इच्छा भोजन पाहिजे. ठीक आहे म्हणे, काय इच्छा असेल ती मला सांगा, मी तुम्हाला इच्छा भोजन द्यायला तयार आहे. त्यावेळेस महाराज त्यांनी तिघांनी सांगितलं, आमचं एवढंच आहे, जे काय बनवशील, जे काय वाढशील ते आम्हाला निर्वस्त्र होऊन वाढ. आता संकट पडलं महाराज, संकट पडलं. मी तर पतिव्रता आहे आणि पातिव्रत धर्म आहे, परपुरुषाच्या समोर असं उभं राहणं चुकीचं आहे. कुलवान स्त्री ती असते महाराज, नाना कुलवधू लपवी अवयवा ते माऊली ज्ञानोबारांची उभी बरं. कुलवान घराण्यातली स्त्री ती असते महाराज की डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापासून जी अवयव झाकते आपली, तिला कुलवान घराण्यातली स्त्री म्हटले बरं. डोक्यावर पदर असला पाहिजे, संपूर्ण अंग आपलं झाकलेलं पाहिजे. अनुसया मातेने विचार केला, धर्म संकटात पडली, पण हे तीन ब्राह्मण या ठिकाणी आलेले आहेत, आपलं सत्व हरण होईल, इच्छा भोजन मागतायत, विवस्त्र होऊन निर्वस्त्र होऊन या ठिकाणी भोजन मागतायत, काय केलं पाहिजे? अंतर्ज्ञानाने पाहिलं तर हे भगवान शंकर, भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव आहेत. मग तिने विचार केला, यांच्या पुढे लाजायचं काय, हा तर आपला मायबाप आहेत. घरामध्ये गेले महाराज आणि आपल्या मालकाचं जे कमंडलू होतं त्याच्यातलं पाणी अभिमंत्रित केलं आणि तीनही देवांच्या अंगावर टाकलं गेलं. तीनही महाराज.